रात सरली पहाट झाली कोंबडा रावला, कोंबडा रावला नि गवळणी निघाल्या बाजाराला. कोंबडा रावला नि गवळणी निघाल्या बाजाराला. जरीची साडी टिपक्यांची चोळी नाकात नथनी ग, निगवळण निघाली झोक्यात ग, निगवळण निघाली झोक्यात ग. आजूबाजूला तांबड पिकलं दिवस उगवला, आजूबाजूला तांबड पिकलं दिवस उगवला, दिवस उगवला नि गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रावला, कोंबडा रावला नि गवळणी निघाल्या बाजाराला. उशीर झाला बाजाराला दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी, आला बाई दिवस माथ्यावरी. चला ग भरभर कान्हा येईल अडवेल वाटेला, चला ग भरभर कान्हा येईल अडवेल वाटेला, अडवेल वाटेला आणि फोडील दह्याच्या माठाला. रात सरली पहाट झाली कोंबडा रावला, कोंबडा रावला आणि गवळणी निघाल्या बाजाराला. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट, थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट. आटपून बाजार निघाला मेळा गोकुळच्या घराला, आटपून बाजार निघाला मेळा गोकुळच्या घराला, गोकुळच्या घराला आणि गवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रावला, कोंबडा रावला आणि गवळणी निघाल्या बाजाराला.